नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसा आपला पहिला प्लॉट तेजीमध्ये सापडला ना बाजारभावाच्या, तसा आज आपला दुसरा प्लॉट चालू होतोय आणि तो पण एकदम तेजीमध्येच सापडला. आता आपल्या 15-22च्या प्लॉटचा आणि आपल्या आता जो धवल चालू आहे या व्हरायटीचा विचार जर केला ना, 15-22चा प्लॉट आहे ना, पटापट गोण्या निघायच्या, म्हणजे आपला दररोज माल चालू होता आणि गोण्या पण डायरेक्ट 70, 80, 90 गोण्या निघायच्या. आता आपला दुसरा तोडा आहे ना, आज आपल्या गोण्या पण निघल्या फक्त 22 आणि आपला त्या प्लॉटपेक्षा हा प्लॉट एक मोठा आहे. एक आत्ता जो आपला चालू झाला आहे ना, ही एक 32,000 काडी लावलेली आहे आपण, त्यामध्ये आपला दुसरा तोडा आज निघाला आहे 22 गोण्यांचा. पण मार्केट असल्यामुळे ना 22 तर 22 जाऊ द्या मार्केटला पटकन म्हणलं. आता फ्लॉवरचं मार्केट पण आपल्याला काय लांब नाही हो, आपल्या गावापासून काय सामनापूरून आलं मार्केटमध्ये डायरेक्ट 4-5 किलोमीटर, म्हणजे एक 10-15 मिनटामध्ये डायरेक्ट मार्केटला जातो आपण फ्लॉवरच्या. बरं चला वजन करतो आणि तुम्हीच ऐका आता मार्केट कसं होतं आपलं.
अरे आले आले लोक तसंच माझं काय करतो अरविंद, आज नको करू रे, जाऊ दे दादा. हो दादा,
अरे यूट्यूबला आले तुम्ही, यूट्यूबला
म्हणजे मग आम्ही 10 रुपये काढतो कुठले चालेल बाद मागवतो मग असं आहे. मग असं नाही करायचं रे, लोक 30 मागितलं, मी 33 रुपये मागितलं.
मग काय मार्केटमध्ये गेलो आणि आपल्या माल व्यापाऱ्याचे तुटून पडले ना, तर हे म्हणायचं मला आणि ते म्हणायचं मला. शेवटी ना गेल्या गेल्या अमोल शेठ म्हणे 33 रुपयाला घेतो मी. अहो अमोल शेठ 33 म्हणले, पण आशिफ शेठ कुठं ऐका त्या का, त्यांनी 35 रुपये डन केला. म्हणजे 35 रुपये फायनल देतो, लावा आपल्या गाडीला रिटर्न म्हणे. मग काय आपल्याला म्हटलं चला 35 तर 35 चला म्हटलं. मग काय गेलो तिकडे त्यांच्या गाडीमध्ये टाकायला मला आपला. आता मी तर दिला माझा फ्लॉवरचा मला 35 रुपये किलोनी बरं का. तुमचे काय bajar bhav चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. आता माल पिकवताना बाजारभावाचा कधी विचार करायचा नाही, बाजारामध्ये चढउतारी चालूच असती. आता जर वाढले बाजार तर पुढल्या हप्त्यात काय होईल किंवा उद्या काय होईल काहीच सांगू शकत नाही आपण. त्यामुळं मालावर एकदम भारी लक्ष द्यायचं, माल टॉपचा पिकवायचा आणि टॉपचेच बाजार घ्यायचे. आता त्यांना आपण एकच सांगतो कधी पण सांगताना, आपले या 22 गोण्यामधली ना कोणती गोणी फोडा, खराब माल निघाला तर रिटर्न करा. तुम्हाला माझे असेच नवनवीन जर व्हिडिओ पाहिजे असेल ना, आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि आपल्या एवढे व्हिडिओला आहे ना लाईक करा बरं, पटकन पटकन लाईक करून टाका. तोपर्यंत आम्ही tractor खाली करून घेतो, मग बाकीचं पाहूच आपलं.
आता आपला व्हिडिओ तुम्ही लाईक केला म्हणलो कमेंट तर करावंच लागणार आहे ना, करा बरं एखादी छानशी कमेंट करा आपल्या फ्लॉवरसाठी. मग काय tractor मस्तपैकी गाडीला रिवर्स लावला आणि आता आपला जो sangamner तालुक्यात पिकलेला माल आहे ना डायरेक्ट दुसऱ्या राज्यामध्ये चालला, डायरेक्ट आग्रा जाऊ राहिला आज. आता बरेच जण म्हणून राहिले फ्लॉवरचं मार्केट का बरं तेजीमध्ये, म्हणजे का बरं वाढलं आहे? तर फ्लॉवरचं मार्केट वाढायचं कारण असं आहे, आता आहे ना प्लॉट एकदम तुरळक राहिलेले, तुरळक म्हणजे फार न राहिल्याच्या बरोबरच आहे. आणि जे पण काही राहिले ना ते पण असे थोडे म्हणजे त्याला आहे ना करपा वगैरे आलेला आहे त्या प्लॉटला. आणि ज्याचा माल चांगला आहे ना त्याचा माल हा मार्केटमध्ये एक नंबर शिकू राहिला आता सध्यामध्ये. मग काय आपला फ्लॉवर tractor आहे ना गाडीमध्ये खाली केला. आता मग MT वजन करायला जाऊ. MT वजन करायला पहिलं तर मोका ट्रॉफिक राहायची हो, आता ट्रॉफिक नाही का काय नाही, डायरेक्ट एंट्री आपल्याला, म्हणजे आहे ना तिथं आवकच नाही, म्हणजे एकदम tractor एकदम तुरळक आहे. मग काय tractor चं वजन बिजन केलं, आपली पट्टी नोंदवली मस्तपैकी आणि घरी निघालो. मग काय घरी येतच होतो तर पुरावानी पाणी आलं आमच्या वाड्याला. म्हणजे चायला आपल्याकडं तर काय पाऊस नाही, पाणी कुठून आलं? आता हे पाणी ना डायरेक्ट भंडारदरा धरणं म्हणून आलं आहे, निळवंड्याचं पाणी आलं आहे आपल्याला डायरेक्ट अकोला तालुक्यातून पाणी डायरेक्ट sangamner तालुक्यात. आता आपलं चालू आहे काम रोप टाकायचं. आणि तुम्हाला रोपाचा जर फुल व्हिडिओ पाहायचा असेल ना तर आपला पुढला व्हिडिओ हा रोपाचा येणार आहे, त्यामुळे पटकन आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपलं ते काय घंटी दाबा, हे करा, काय करायचं ते करा हो तुम्ही पण आपले.